मनोज बँकेत मॅनेजर पदावर रुजू झाला होता. त्याच्यासाठी हे यश खूप मोठे होते, कारण तो खूप कष्टातून ह्या पदापर्यंत पोहोचला होता. अवघ्या 5 वर्षाचा असताना मनोजचे वडील हे जग सोडून गेले. मनोज आईबाबांचा एकुलता एक मुलगा, त्यांना दुसरी कोणीही जवळचे नातेवाईक नव्हते. मनोजच्या आईने दिवसरात्र कष्ट करून लोकांची धुनी भांडी घासून मनोजला वाढवलं, त्याचे शिक्षण पूर्ण केले. मनोजला आईच्या कष्टाची जाणीव होती. तो आईचा खूप आदर करायचा. आईला काय हवं काय नको ते सगळं पाहायचा. आपल्या मुलांचं यश पाहून मनोजची आई सविताही खूप खुश व्हायची. मनोज आता मॅनेजर झालाय, करिअरमध्ये सेटल झालाय, तर त्याचे लग्न करून द्यावं या विचाराने सविताने त्याच्या मुलीसाठी सुरुवात केली आणि एक सुंदर मुलीचे स्थळ त्याच्यासाठी भेटले. मेघा आणि मनोज या दोघांचं लग्न खूप धूमधडाक्यात पार पडलं. मेघा ही मनोजची बायको म्हणून घरी आली. सगळं काही ठीक सुरू होतं. मेघा सुद्धा चांगल्या संस्कारात वाढलेली मुलगी, त्यामुळे तिनेही मनोजच्या आईला सविताला सांभाळून घेतलं. तिला आई मानलं. आपल्या सासूमुळे आज मनोज इथपर्यंत पोहोचला आहे. आपला नवरा सासूबाईंचा किती आदर करतो, त्यामुळे आपण त्यांचा आदर करायला हवा, त्यांना मान द्यायला हवा हे मेघाला समजलं होतं. पण मेघाची आई मालतीला मात्र हे सहन झालं नाही. पहिल्या दिवाळीला सणाला जेव्हा मेघा माहेरी आली तेव्हा मालतीने तिचे कान भरायला सुरुवात केली. अगं मेघा, आजकालच्या कोणत्याच मुली सासूला बरोबर घेऊन राहत नाही आणि जरी राहत असल्या तरी तिच्या इतक्या पुढे पुढे करत नाही. तू जर सासूच्या असंच पुढे पुढे करत राहिलीस तर सासू तुझ्या डोक्यावर बसेल, तुझ्याकडून घरची सगळी कामे करून घेईल, तुला सासूरवास करेल. मेघाने आईला समजवण्याचा प्रयत्न केला. आई, तसं काही नाहीये, माझ्या सासूबाई खूप प्रेमळ आहेत, उलट त्या माझ्याकडून घरचं कोणतंही काम करून घेत नाही, जेवढं त्यांना जमेल तेवढं त्याच करतात. त्या मला नेहमी म्हणतात, तुमच्या दोघांचं नवीन लग्न झालेलं आहे, जा त्याच्याबरोबर आराम कर, त्या माझी सगळी हौसमौजही करतात. तेव्हा मालती म्हणती, तेच तर सांगते मी, नवीन नवीन आहे म्हणून ही सगळी हौसमौज सुरू आहे. उद्या तुमच्या लग्नाला जास्त दिवस होऊन गेले ना, मग तीच तिचे खरे रंग दाखवेल. सुरुवातीला गोड गोड बोलायचं आणि नंतर खोड मोडायची अशी सवय असते.
या सासवांची. तू आता सावध हो आणि तिला मुठीत ठेव, नाहीतर ती तुला मुठीत ठेवेल. मेघाला हे पटत नाही, परंतु ती मालतीला म्हणते, अगं पोरी, मी तुला काही चुकीचं सांगेन ग. तुझ्यापेक्षा चार उन्हाळे जरा जास्त बघितलेत मी. सासवा अशाच असतात. मी तुझ्या भल्यासाठी तर सांगते. आई आहे मी तुझी, का तुला वाईट सांगेन? मेघाला वाटतं, हो खरंच आहे, ही आपली सख्खी आई आहे, ती कशाला काही चुकीचं सांगेल. आपण आता जाणीवपूर्वक सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं. सासूबाई खोटं खोटं तर वागत नसतील ना, अशी शंका तिच्या मनात येऊ लागते. सासरी परत गेल्यानंतर तिच्या वागण्या बोलण्यात चांगलाच बदल होतो. ती आपल्या सासूबरोबर जास्त बोलत नाही. तिने काही विचारलं तर उद्धटपणे उत्तर देऊ लागते. तुम्ही कशा आहात ते मला माहिती आहे असं बोलते. तिच्या कोणत्याही गोष्टीचा चुकीचा अर्थ ती धरू लागते. हे पाहून सविताला खूप वाईट वाटते. काही दिवसानंतर मेघा गरोदर राहते. त्यामुळे सर्वांनाच आनंद होतो. मेघा गरोदर राहिल्याची बातमी कळताच मेघाची आई मालती तिचा मुक्काम हलवते आणि मेघाच्या घरी येऊन राहते. आता माझी सुनबाई गरोदर आहे, तिला बाळ होणार आहे, आपल्या मनोजचं बाळ येणार म्हणून सविताही खूप खुश असते आणि मेघाची सगळी हौसमौज पुरवायचे ठरवते. परंतु मालती आल्यानंतर मेघा आणि सविताचा सगळा संबंध संपतो. मालती मेघाच्या पुढे पुढे करते, तिची सगळी कामे करते आणि सविता मेघाला साधं एकमेकांशी बोलूनही देत नाही. त्यामुळे तिच्या मनाला खूप वाईट वाटतं. आपलं पहिलं नातवंड सुनेला बाळ होणार, पण तिच्यासाठी काहीच करता येत नाहीये, त्याची सल तिच्या मनात राहते. मनोज बँकेच्या कामात बिझी असल्यामुळे त्याचे घराकडे लक्ष नसते. घरात काय चाललंय, आपल्या आईची मेघा आणि सासूबाई कशा वागताय हे त्याला माहितीही नसतं आणि घरात उगीचच वाद नको म्हणून सविता त्याला काहीही सांगत नाही. एक दिवस मात्र विचित्र घडतं. शेजारी राहणाऱ्या बाईने झाडाला पपई लागल्यात म्हणून त्या सविताला पपई देतात. सविता पपई किचनमध्ये ठेवते आणि देवळाजवळ जाते. थोड्या वेळाने मेघा किचनमध्ये येते. तिला खूप भूक लागलेली असते. गरोदरपणात पपई खायची नसते हे माहीत नसल्यामुळे मेघा पपई कापते आणि ती पपई खाणार इतक्यात मालती तिथे येते. मेघा पपई खात आहे हे पाहून तर मालतीला मोठा धक्का बसतो आणि ती मेघाला थांबून सांगते, हे काय करत आहेस तू? गरोदरपणात पपई खायची नसते, बाळाला धोका असतो. हे ऐकून मेघाही घाबरते. मालती विचारते, तुला हे माहीत नव्हतं का? तुला कोणी पपई खायला दिली? तर मेघा सांगते, येथे ठेवलेली होती म्हणून मी कापू लागले.
मालती म्हणती, हे सगळं तुझ्या सासूचे कारस्थान असेल, तिने ही पपई आणून ठेवली. घरात गरोदर बाई असताना पपई नाही आणायची, एवढी अक्कल नाही का तिला? तेव्हा मेघा म्हणते, आई कशाला करतील असं? मालती म्हणते, तू गप्पच बस, तुला काही अक्कल नाहीये. तुझी सासू कशी आहे ते मी चांगलीच ओळखते. पहा मी आता काय करते. त्या थोड्या वेळाने सविता घरी पोचते. तिला पाहून मालती सविताला जाब विचारते, काय हो बाई, तुम्हाला एवढे माहीत नाही की ज्या घरामध्ये गरोदर बाई असते तिथे पपई आणायची नसते? सविता म्हणते, काय झालं विहीनबाई? मालती तिला सांगते, तुमची जी इच्छा होती ते नाही घडलं. माझी लेक पपई खाणार होती पण मी तिला थांबवलं. तुम्ही पपई घरात का आणली? सविता सांगते, शेजारच्या बाईने दिली आहे, त्यांच्या झाडाला पिकली म्हणून, आणि ती मेघाला नव्हते देणार, संध्याकाळी मनोजने खाल्ली असती, त्याला पपई खूप आवडते ना म्हणून ठेवली होती. मालती म्हणते, बस झालं, तुमची कारस्थानं समजतात. मी इथे येऊन राहते ना हे तुम्हाला सहनच होत नाहीये. हा सगळा दोष तुम्हाला मला द्यायचा होता, त्यामुळे तुम्ही असं केलं. सविताला मोठा धक्का बसतो आणि ती म्हणते, मी असं का करेन? तुम्ही माझ्यावर असे घाणेरडे आरोप लावू नका, गप्प बसा. मालतीताई चिडून म्हणते, तुम्ही मला गप्प बसायला सांगताय का? खूप झालं तुमचं. ह्या घरात एकतर तुम्ही राहता किंवा माझी मुलगी राहील. तुमच्यामुळे तिच्या पोटातील बाळाला धोका आहे. सविता म्हणते, हे काय बोलताय तुम्ही? हे माझ्या मुलाचं घर आहे, मी इथे नाही राहणार तर मग कुठे राहणार? मालती म्हणते, ते मला नाही ठाऊक. मी मनोजरावांना सुद्धा सांगेन की तुमच्या आईने असं केलं तर ते सुद्धा तुम्हाला घरात नाही राहून देणार, हाकलून देतील. तेवढ्यात मनोज जोरात ओरडतो, बस झालं सासूबाई. मनोजला पाहून मालती खूप घाबरते. सविता मनोज जवळ जाते आणि म्हणते, पोरा मी काहीही नाही केलं, तुझी सासू माझ्यावर काहीही घाणेरडे आरोप लावते. मनोज म्हणतो, आई मला काहीही सांगण्याची गरज नाही, मी सगळं ऐकलंय, तुझी यामध्ये काही चूक नाही, हा तर एक अपघात होता. मालती म्हणती, जावई बापू माझं एकदा ऐकून तर घ्या. तर मनोज म्हणतो, एक शब्द नाही ऐकायचा मला तुमचा. तुम्ही माझ्या आईला घराबाहेर काढायला निघालात का? आज हे घर आहे, मी आहे ते फक्त माझ्या आईमुळे. माझे बाबा माझ्या लहानपणीच गेले, तेव्हापासून माझ्या आईने रात्रदिवस एक करून मला शिकवलं आणि एवढं मोठं केलं. तिच्यामुळे हे सगळं ऐश्वर आहे आणि तुम्ही तिला घराबाहेर काढताय का? कोण आहात तुम्ही? काय लायकी आहे तुमची? मेघाला खूप राग येतो आणि ती म्हणते, मनोज मला मान्य आहे आईचं चुकलंय, पण तू त्या शब्दात तिच्याशी नाही बोलू शकत. मनोज म्हणतो, तुझी आई माझ्या आईशी कोणत्या शब्दात बोलत होती हे तू ऐकत होती ना, मग तेव्हा का नाही बोललीस? मग आता तोंड बंद करायचं, नाहीतर तुझ्या आईबरोबर इथून निघायचं. मेघाला मोठा धक्का बसतो. मनोज म्हणतो, तुम्हाला दोघींना काय वाटलं? मागील 4 महिन्यात 6 महिन्यात ह्या घरात काय चाललंय ते मला कळत नाही का?
दिवाळीनंतर परत आल्यावर मेघाचं वागणं बोलणं बदललंय आणि हे सगळं सासूबाईंनी तिच्या मनात भरलं हे मला समजलं होतं. पण मी म्हटलं जाऊ दे, माझ्या आईचं प्रेम, तिची माया मेघाने मन जिंकून घेईल, तिच्या मनातील गैरसमज दूर होतील. परंतु तुम्ही इथे येऊन बसलात आणि माझ्या बायकोच्या मनात विष पेरलं. मनोज मेघाला म्हणतो, मेघा तुझी सासू बाकीच्या सासूसारखी नाहीये की ती जेवढे प्रेम माझ्यावर करते तेवढंच प्रेम तुझ्यावरही करते. मला मुलगा म्हणते तसेच तुलाही मुलगीच मानते. ह्या घरात आल्यापासून तिने कधी तुझा छळ केलाय का? एक शब्द जरी ती वेड्यासारखं बोलली का? कधी टोमणा दिलाय का? तुझ्या आईने तुला सांगितलं आणि तू लगेच बदलली. आई उद्धटपणे बोलायला लागलीस, तू इतकं वाईट वागली तरी आईने तुला कधी वाईट वागवलंय का? मेघा सगळ्या गोष्टी आठवते, तिला तिची चूक समजते. ती म्हणती, मनोज मला माफ कर. खरं तर सासूबाई कधीही माझ्याशी वाईट वागल्या नाहीत, मला टोमणेही दिले नाहीत, पण मीच आईच्या बोलण्यात आले आणि त्यांच्याशी वाईट वागायला लागले. आज आईची काहीच चूक नव्हती. मालती मेघाला म्हणते, अगं मेघा, मी तुझी सख्खी आई आहे आणि तू सासूची काय बाजू घेतेस? मी जे बोलते तेच खरं आहे. मेघा काहीच बोलत नाही. ती खोलीमध्ये जाते आणि मेघा तिला तिच्या कपड्याची बॅग भरून तिच्या हातात देते आणि म्हणते, आई आता तुझ्या घरी निघायचं, मला तुझी गरज नाहीये, माझी सविता आई आहे मला सांभाळण्यासाठी. हे ऐकून तर मालतीला मोठा धक्का बसतो. ती चिडून म्हणते, तुझं डोकं फिरलंय का? तुला तुझी सासू जवळची वाटते ना, पण उद्या तिने खरे रंग दाखवल्यावर माझ्याकडे रडत येशील, तेव्हा मी सुद्धा असंच करेल. मेघा म्हणते, हो पाहू पुढचं पुढं, जा आता. मालती पाय आपटून तिथून रागाने निघून जाते. मेघा सविता समोर हात जोडते आणि म्हणते, आई मला माफ करा, मी तुमच्याशी खूप चुकीचं वागले. सविता म्हणते, नाही ग, मुली चुकतात आणि आईने त्यांना सांभाळून घ्यायचं असतं. मनोज मेघाला म्हणतो, तू आज जे केलं ते खूप मोठी गोष्ट आहे, माझं प्रेम तुझ्यासाठी आणखीन वाढलंय. हे ऐकून मेघाला खूप आनंद होतो आणि त्या दिवसानंतर सगळे खूप आनंदाने एकत्र राहतात. मित्र आणि मैत्रिणींनो, कशी वाटली आजची कथा नक्की कमेंट बॉक्समध्ये करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.